Aditya Thackeray घेणार मुंबई महानगरपालिका आयुक्तांची भेट. मुंबईतील विविध विषयांवरती करणार चर्चा. काल एसआरएच्या अधिकाऱ्यांचीही घेतली होती भेट. एसटीच्या भाडेवाढीवरून ठाकरे गट आक्रमक. आज ठाकरे गट भाडेवाढी विरोधात रस्त्यावरती उतरणार. मुंबईसह राज्यातील प्रमुख नेते निदर्शनं करणार. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस. धनंजय देशमुख मस्साजोग ग्रामस्थांसह अंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटील यांच्यासोबत एक दिवसीय उपोषणाला बसणार. पनवेलमधील हिरानंदानी सोसायटीमध्ये परप्रांतीयांची दादागिरी. भाड्यानं राहणाऱ्या गायकवाड कुटुंबियांवरती दबाव टाकल्याचा आरोप. घर मालकानं परवानगी देऊनही परप्रांतीय सोसायटी चेअरमनची दादागिरी. चूक दाखवा, मंत्रिपदाचा राजीनामा देणार, भरत गोगावलेंचं सुनील तटकरे यांना आव्हान. माजी स्थायी समिती अध्यक्ष बाबुराव चांदेरे पुन्हा वादात. कामगारासह स्थानिकांना दमदाटी करत असल्याचा व्हिडिओ पुन्हा एकदा व्हायरल.